Shri Swami Samarth. हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. नमस्कार मैत्रिणींनो, नवरात्रीच्या अष्टमी तिथीला महागौरीची पूजा केली जाते. या दिवशी केलेल्या उपायाने व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख, त्रास नष्ट होतात असं म्हटलं जातं. नवरात्रीची अष्टमी तिथी जी आहे, जिला आपण महाअष्टमी किंवा दुर्गाष्टमी असे म्हणतो, तर या दिवशी आपल्याला काही गोष्टी घरी घेऊन यायच्या आहेत. तर ह्या गोष्टी कोणत्या आहेत याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा. आता या वर्षी दुर्गाष्टमी जी आहे ती 11 तारखेला आलेली आहे. 11 ऑक्टोबर रोजी ही दुर्गाष्टमी आहे. या दिवशी दुर्गा देवीच्या महागौरी रूपाची आपण पूजा करणार आहोत. आठवा दिवस जो आहे तो आई महागौरीच्या पूजेसोबतच कन्यापूजनाचाही दिवस असतो. या दिवशी कन्यापूजन केल्याने आई भगवतीची कृपा आपल्यावरती होते, आई भगवती आपल्यावरती प्रसन्न होते. दुर्गाष्टमीच्या दिवशी विशेष काही गोष्टी जर तुम्ही घरी आणल्या तर घरामध्ये ऐश्वर्य, समृद्धी आणि सुखाचा आशीर्वाद मिळतो. त्यामुळे आपण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगणार आहे की कोणत्या वस्तू तुम्ही दुर्गाष्टमीच्या दिवशी घरी आणायच्या आहेत. त्या जर गोष्टी तुम्ही घरी आणल्या तर नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला संपूर्ण वर्षभर होणार आहे. तर ह्या गोष्टी जर तुम्ही घरी आणल्या तर तुमच्या घरामध्ये धनधान्य, सुख संपत्तीचे योग सुद्धा बनणार आहेत. तर मग तुम्ही कोणत्या गोष्टी घरी आणायच्या आहेत तर ते जाणून घेऊया. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. आता बघा, नवरात्रीमध्ये आपण देवीची पूजापाठ करतो. देवीची पूजापाठ केली की आपल्यावरती देवीची विशेष कृपा होते. या दिवसांमध्ये जो व्यक्ती दुर्गा देवीची मनोभावे पूजा करतो त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. पण वास्तुशास्त्रामध्ये अशा काही गोष्टी आहेत ज्या घरात आणल्या तर तुमच्या घरामध्ये कधीही संपत्तीची कमतरता भासणार नाही. अष्टमी तिथीच्या दिवशी वास्तूशी संबंधित या गोष्टी तुमच्या घरी आणल्या तर माता दुर्गेचे आशीर्वाद तुमच्यावरती सदैव राहणार आहेत, तुमची प्रगती होणार आहे आणि तुम्हाला संपत्तीसाठी विशेष आशीर्वाद सुद्धा प्राप्त होणार आहेत. तर सर्वात पहिली जी गोष्ट आहे ती स्वस्तिक. आता बघा, आपल्या मुख्य दरवाजावरती स्वस्तिक असायलाच हवं असं आपल्याला प्रत्येकजण सांगत असतं. कुठला जर चांगला दिवस असेल, शुभ दिवस असेल तर आपण हाताने आपल्या कुंकवाने स्वस्तिक आपल्या मुख्य दरवाजावरती काढत असतो. हे मुख्य दरवाजावरती स्वस्तिक लावणं अतिशय शुभ मानलं जातं, कारण कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा किंवा निगेटिव्ह ऊर्जा ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. तुम्ही हाताने जर स्वस्तिक काढत असाल तर ते अतिशय उत्तम आहे.
पण आता प्रत्येक महिलेला इतका वेळ नाही की ती दररोजच घरामध्ये म्हणजे आपल्या दरवाजावरती कुंकुवाने स्वस्तिक काढेल किंवा मुख्य दरवाजावरती काढू शकते. एखाद्या शुभ तिथीला आपण काढतो, पण रोजच आपल्याला शक्य होत नसतं. म्हणूनच आपण आपल्या मुख्य दरवाजावरती एक स्वस्तिकाचं चिन्ह जे आहे ते घेऊन यायचं आहे आणि ते आपल्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. जर तुम्ही असं चिन्ह तुमच्या मेन डोअरला म्हणजेच मुख्य दरवाजावरती लावलं तर यामुळे तुमच्या घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जाही येणार नाही व या चिन्हामुळे तुमच्या उत्पन्नाच्या मार्गामध्ये ज्या काही येणाऱ्या अडचणी असतील तर त्यासुद्धा दूर होतात. त्याच्यानंतर दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे चांदीची एखादी वस्तू. बघा, दुर्गाष्टमी आहे, हिलाच आपण महाअष्टमी म्हणतो. अष्टमी तिथी जी आहे ती अत्यंत मौल्यवान आहे आणि महत्त्वाचीही आहे आणि ती अष्टमी तिथी जी आहे ती शुक्रवारच्या दिवशी आलेली आहे आणि शुक्रवार हा दुर्गा मातेचा दिवस आहे. त्याच्यामुळे हा दिवस जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे आणि म्हणूनच आपण दुर्गा अष्टमीच्या दिवशी चांदीची एखादी वस्तू घेऊन यायची आहे आणि दुर्गा मातेला अर्पण करायचे आहे. आता तुम्ही चांदीची कोणती वस्तू घेऊ शकता किंवा कोणत्या वस्तू घ्यायच्या आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर प्रत्येक घरामध्ये चांदीचा कॉईन असतोच असं नाही, म्हणजे आपल्याला जेव्हा आपण दिवाळीची पूजा करतो किंवा एखादी विशेष पूजा असते त्यावेळी तो चांदीचा कॉईन जर तुम्ही पूजेला असेल तर तो लक्ष्मी स्वरूप असतो. किंवा मग बघा, बऱ्याच ठिकाणी असे कॉईन असतात की ज्यांचा कलश जो असतो म्हणजे चांदीचा कलश, कलशाचे जे चिन्ह असतं अशा पद्धतीने कॉईन सुद्धा येतात. किंवा मग अगदी एखादा लहान एखादा रुपया जरी घेतला किंवा एखादा कॉईन जरी घेतला तसा चांदीचा एक कॉईन येतो, त्याच्यावरती अनेक शुभ चिन्ह असतात. असा कॉईन तुम्ही घेऊन या आणि दुर्गा मातेला या दिवशी अर्पण करा. या काळामध्ये म्हणजेच नवरात्रीच्या काळामध्ये तुम्ही जर अष्टमी तिथीला चांदीची एखादी वस्तू खरेदी कराल तर ती वस्तू आपल्या आर्थिक समस्यांपासून आपल्याला दिलासा देते. त्या वस्तूंमुळे आपली आर्थिक परिस्थितीही सुधारते. मग तुम्ही तुमच्या मुख्य द्वारावरती लावण्यासाठी लक्ष्मीची पावले घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवण्यासाठी कलश म्हणजे लोटी, वाटी ज्याला आपण म्हणतो तर ती तुम्ही घेऊ शकता, वस्तूही घेऊ शकता. देवघरामध्ये तुम्ही जो तांबा किंवा अगदी एखादा स्टीलचा जरी कलश ठेवायचा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही चांदीचाही कलश ठेवू शकता. अगदी देवाला ओवाळण्यासाठी किंवा कधीतरी विशेष पूजा करण्यासाठी तुम्ही चांदीचा दिवाही जो आहे तो सुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. म्हणजेच देवाशी रिलेटेड जे काही वस्तू आहे ना तुम्हाला या पूजेसाठी लागणार आहे.
चांदीच्या स्वरूपामध्ये जर तुम्ही या दुर्गाष्टमीला कोणतीही वस्तू खरेदी केली तर तुमच्या घरामध्ये नक्कीच सुख समृद्धी येणार आहे. आर्थिक परिस्थिती जी आहे त्याला सुधारणा होणार आहे. त्यानंतरच पुढची जी गोष्ट आहे म्हणजे मातीची घर. बघा, नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये मातीच्या घराला विशेष असं महत्त्व आहे. जर तुमचं घर होत नसेल तर अशा वेळी तुम्ही मातीचं घर खरेदी करून आणावं, त्या घराची पूजा करावी, त्या घरामध्ये तुम्ही नेहमी एक दिवा प्रज्वलित करावा असं सुद्धा आपल्याला सांगण्यात येतं. तर दुर्गा अष्टमीच्या दिवशी आपल्या घरामध्ये मातीच्या घराचा शो पीस असतो तो आपण घेऊन यायचा आहे. आणि तुम्ही असा घराचा जो शो पीस आहे जर आणला किंवा जो तुमच्या देवघरा शेजारी किंवा मग अगदी तुम्ही जिथे शो पीस ठेवता बाकीचे तिथे ठेवता तिथे ठेवला सुद्धा तरी चालेल. म्हणजे मालमत्तेशी संबंधित जे काही वाद आहेत ते मिटतात आणि तुमच्या स्वप्नातलं नवीन घर खरेदी करण्याची संधी सुद्धा तुम्हाला चालून येते. त्याच्यामुळेच ज्यांची ज्यांची स्वप्न आहेत की आपलं एखादं नवीन घर व्हावं अशा व्यक्तीने मातीचं घर आहे ते आपल्याला कुंभार आळीमध्ये किंवा कुंभार जिथे असतात तिथे सहज मिळतं. जर तुम्हाला जे करणं शक्यच नसेल तर तुम्ही स्वतःसुद्धा एखादं छोटंसं मातीचं घर तयार करू शकता व देवघरामध्ये तुम्ही त्याची पूजा करू शकता. अशी पूजा केल्याने वर्षभरामध्ये तुम्हाला 100% स्वतःचं घर, हक्काचं घर मिळू शकतं. पुढची जी गोष्ट आहे तो आहे मोरपंख. दुर्गा अष्टमीच्या दिवशी मोराचे पीस आणून आपल्या घरामध्ये लावायचे आहेत. मोराचे पीस जर तुम्ही घरामध्ये ठेवत असाल तर तुमची आर्थिक परिस्थिती सुधारते आणि आर्थिक लाभ सुद्धा होतात. आपल्या समस्या ज्या आहेत काही समस्याही दूर होतात. मोरपंख हे नकारात्मक ऊर्जा शोषून घेणारे आणि सकारात्मक ऊर्जा प्रसारित करणारा आहे, एक साधनच आहे. तुमच्या देवघरामध्ये सुद्धा मोरपंख भरभरून असे लावा, कारण या गोष्टी ज्या आहेत ते तुमच्या जवळच आजूबाजूचे वातावरण जे आहे ते सकारात्मक बनवत असतात. त्याच्यानंतर पुढची जी गोष्ट आहे ते चंदन. ज्योतिषशास्त्रामध्ये चंदनाला खूप महत्त्व आहे. असं म्हणतात की ज्या घरामध्ये चंदन असते त्या घरातील वातावरण अतिशय पवित्र आणि सकारात्मक असतं. सकारात्मकता टिकून ठेवल्याने तुमची आर्थिक प्रगती होण्याची शक्यता वाढते. आणि जर तुमच्या घरामध्ये चंदन नसेल तर दुर्गाष्टमीच्या दिवशी तुम्ही चंदन खरेदी करू शकता. त्यानंतर पुढची जी गोष्ट आहे ते म्हणजे श्रीयंत्र. बघा, जे श्रीयंत्र आहे ते दुर्गा मातेचं अत्यंत महत्त्वाचं जी गोष्ट आहे, कारण दुर्गा मातेचं किंवा लक्ष्मी मातेचं, देवी आईचं ते आसन समजलं जातं आणि आसन जे आहे ते घरामध्ये असतं. घरातून माता लक्ष्मी कधीच बाहेर जात नाही असंही सांगितलं जातं. आणि म्हणूनच दुर्गा अष्टमीच्या तिथीला या श्रीयंत्राचं जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही खरेदी करू शकता. तर अशा पद्धतीने मी ज्या काही गोष्टी सांगितल्या आहेत जर तुम्हाला शक्य होतील त्या तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्की खरेदी करू शकता. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. चॅनलवरती जर तुम्ही अजूनही नवीन असाल तर आपल्या